नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज गेली 2 दिवस झालं नीरा आणि पंचक्रोशीत मुसळधार पाऊस सुरू आहे आणि असं असताना नीरा नदीच्या वरती नीरा देवधर असेल, भाटघर असेल, वीर असेल, गुंजवणी असेल, या धरणांची सुद्धा पाण्याची पातळी चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि असं वाढलेली असताना आज नीरा नदीला पाण्याचा म्हणजे महापूरच आलेला आहे. आणि आता बघताय तुम्ही शेजारी की काही झोपड्यातनं पाणी शिरलेलं आहे आणि त्यासाठी निरेचे जे काही सजग नागरिक असतील, मग नीरा राष्ट्रवादी शहराध्यक्ष प्रमोद काकडे असतील, सामाजिक कार्यकर्ते सचिनभाऊ मोरे असतील, भाजपाचे कार्यकर्ते योगेंद्र माने असतील किंवा RPIचे अमोल साबळे असतील, अशा सर्वांनी या झोपडपट्टीला आज भेट दिली आणि सविस्तर अशी त्यांना सूचना केल्या की पाण्याचा स्रोत बघा आणि जागरूकतेने युवकांनी जास्त काळजी घेऊन या पाणी जर वाढायला लागलं तर सर्व कुटुंबाची व्यवस्था करण्यासाठी आम्हाला आवाज द्या. तात्काळ आम्ही उपस्थित राहून या लोकांच्यासाठी काहीतरी उपाययोजना करून निवारायची. धन्यवाद.
सर्वांना नमस्ते. 2022 नंतर आता 2024, 2022ला जो पूर आला होता त्यानंतर 2 वर्षानंतरनं 2024मध्ये हा पूर आलेला आहे. आणि इथले जे स्थानिक लोक वगैरे आहेत, गेल्या 2 वर्षापासून रेल्वेच्या हद्दीत असल्या प्रकरणाने ते रेल्वे प्रशासनाने अतिक्रमणातून जे घरं काढली होती त्या स्थानिक लोकांना खूप वेळा त्रास वगैरे झाला त्या गोष्टीचा. आणि इथून जे स्थानिक लोक आहेत त्या लोकांना इथून जर ग्रामपंचायतने जर प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी जर आम्हाला स्थलांतर आमचं केलं तरी इथल्या लोकांची काही उपासमार वगैरे होते. आणि माझी ग्रामप्रशासनाला विनंती राहील की जरी आमचं स्थलांतर केलं इथून पुराचा वगैरे धोका निर्माण होतो, जरी आमचं त्यांना एक विनंती असेल की तिथल्या जे स्थलांतर केलेल्या लोकांना त्यांनी अन्न पुरवठ्याचं मदत वगैरे करावी.
सर्व महापुरुषांना तीव्र वंदन करतो. आज सर्व हाहाकार पावसाने झालेला दिसत आहे. मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, विदर्भ या भागामध्ये खूप पाण्याचा पाऊस झालेला आहे आणि पावसाचं वातावरण पाहतात प्रत्येक गावामध्ये पाणी आज शिरताना पाहत आहे. त्याच पाहताना आज आमच्या ह्या निरा शिवतक्रार गाव 25-26 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि यांच्या प्रमुख मागण्या आमच्या वंचित दलित समुदाय बहुजनातल्या सगळे पालातली माणसं आहेत, कारण त्यांचं दरवर्षी 40 वर्षापासून एकच दुखणं आहे की पाणी आलं की त्यांना उठा, पाणी आलं घरात शिरलं की संसार उद्ध्वस्त होतो आणि संसार उद्ध्वस्त झाल्यानंतर परत संसार बसवायला परत एक वर्ष जाते. तर माझी नीरा ग्रामपंचायत सर्व सदस्य, सर्व प्रशासकीय विभाग असेल, माननीय तहसील साहेब असतील, प्रांत अधिकारी असतील व तसेच पालकमंत्री असतील अजितदादा व तसेच आमचे कलेक्टर असतील, जिल्हाधिकारी, ह्यांना विनंती आहे की सर्व आमच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे की ह्यांचं कुठंतरी ह्या पावसाळ्यात 1-1.5 महिना त्यांची सोय राहण्याची करावी आणि त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात वर्षभर कमवायचं आणि नुकसान एक महिना पूर्ण जायचं. कारण बघताय का तुम्ही, लहान लहान मुलं आहे त्यांच्या घरामध्ये आणि शिक्षणाचे पण सगळे वस्तू असतात, संसार असतात, ते पूर्ण पाण्याखाली वाहून जातो. तर आमची विनंती आहे की त्यांचं एक थोडासा निवारा म्हणून कुठंतरी काय तुम्ही करून देताल अशी आम्ही अपेक्षा बांधतो आणि थांबतो.
आज आपण नीरा शिवतक्रार गावातील वेसीलगत आहोत. जी निरामाई आता आपल्याला इथून वाहताना दिसते. वाहत असताना या ठिकाणी 200-300 कुटुंब राहतात. फार दुबळे आणि गरीब माणसं आहेत. पहिला मुद्दा असा मला इथं सांगायचा आहे की रेल्वे प्रशासनाची ही जागा नसताना देखील जाणून बुजून ह्या लोकांना रेल्वे प्रशासन त्रास देत आहे. त्यात ग्रामपंचायतीने हस्तक्षेप करून प्रथमतः जो आमचा नकाशा आहे तो नकाशा तपासावा. जर नकाशा आमच्या हद्दीत येत असेल तर ह्या लोकांची घरकुल योजनेमध्ये सुरक्षित इथं भिंत बांधावी नीरा नदीलगत आणि सुरक्षित भिंत बांधून ह्या लोकांना एक उंच टेकाड करून एक सुरक्षित अशी घरकुल योजना इथं बसवावी. आणि त्याचप्रमाणे आज नीरा ग्रामपंचायतीतील ग्रामपंचायत प्रथम नागरिक म्हणून सरपंच साहेब असतील, उपसरपंच साहेब असतील, मी त्यांना विनंती करतो की आज पुराचा धोका वाढत चालला आहे. ह्या लोकांना कुठंतरी आपण सुरक्षित नेलं पाहिजे. त्यांच्या अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टींची सुद्धा आपण काळजी घेणं तितपत गरजेचं आहे. एक आपण सर्व गावकरी एक होऊ आणि ह्या लोकांना न्याय देण्याचं काम आपण सगळे मिळून करू, एवढीच माझी प्रशासनाला आणि ग्रामपंचायतीला विनंती आहे.
नमस्ते. सध्या पावसाचा जोरदार हे चालू आहे, म्हणजे वर्षाव चालू आहे. साधारणतः गुंजवणी, भाटघर, नीरा देवधर आणि वीर या भागातील संपूर्ण दऱ्याखोऱ्यामध्ये पावसाचं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जोरात सुरू आहे थोडक्यात. तर यामुळे आता तातडीने वीर धरणे जवळजवळ भरलेलं आहे आणि ह्या वीर धरणामधून अत्यंत वेगाने साधारणतः 50,000च्या पुढे, 50,000 क्युसेक्सच्या पुढे वेगाने पाणी सोडण्यात आलेलं आहे. आणि हे ज्यावेळेला पाणी सोडण्यात येतं त्यावेळेला नीरा येथील प्रभाग क्रमांक 1 तसेच नीरा येथील प्रभाग क्रमांक 6, तर जास्तीचा फटका हा प्रभाग क्रमांक 1मधील या ठिकाणी असणारी डोंबारी वस्ती, मागासवर्गीय वस्ती, लगतचे जे काही आहेत घरं या ठिकाणी त्याचा फार मोठा फटका बसतो. त्याचबरोबर या शेजारी या ठिकाणी आपलं एक कचरा डम्पिंग केलेला आहे, तर ते कचरा देखील वाहत येऊन ते सगळं संपूर्ण कचरा राडारोडा तो संपूर्ण या ठिकाणी येतो. या ठिकाणी आरोग्याच्या काही समस्या निर्माण होत आहेत. तर थोडंसं प्रशासनाला अशी विनंती आहे की बाबा या ठिकाणचा जो कचरा डेपो आहे, डम्पिंग आहे, ते तातडीने बंद करून त्याची अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याची विल्हेवाट लावून त्याचं एक युनिट चालू करावं तातडीने बाबा ग्रामपंचायत माध्यमातून किंवा जिल्हाधिकारी किंवा जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून ते तातडीने केलं पाहिजे, अशी एक सगळ्या सर्व लोकांची मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दरवर्षीच प्रकर्षाने जाणवणारा मुद्दा म्हणजे या ठिकाणची काही घरं होती रेल्वेच्या हद्दीमध्ये होती असं रेल्वे प्रशासनाचं म्हणणं होतं. त्यांनी इथं थोडं कारवाई केली, म्हणजे अतिक्रमण काढण्याची कारवाई केली, त्यामध्ये येथील लोकांची घरं गेली. येथील लोकांना प्रशासनाने म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद यांनी घरकुलं मंजूर करून दिली होती ॲक्च्युली, तर ते मंजूर करून दिलेली घरं देखील या ठिकाणी पाडण्यात आलेली आहेत. आज त्या लोकांचा संपूर्ण संसार उघड्यावर आलेला आहे. तर प्रशासनाला आमच्या सर्वांच्या वतीने म्हणजे गावातील सर्व जे काही जाणकार मंडळी आहेत किंवा जे समाजसेवी काम करणारी जी संपूर्ण टीम आहे, तसेच या ठिकाणचे सगळे राजकीय पक्ष आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने अशी विनंती आहे किंवा येथील लोकांना बाबा ज्या ठिकाणी शासनाची जमीन उपलब्ध होईल त्या ठिकाणी त्यांना घरकुल बांधून दिलं गेलं पाहिजे. हे खरं तर हे प्रशासनाची जबाबदारी आहे. हे प्रशासनाने तातडीने याबाबत थोडासा विचार करायला हवा आहे. तसेच माननीय पालकमंत्री अजितदादा पवार यांना देखील आमची विनंती आहे की तातडीने येथील जे काही 150-200 कुटुंब आहेत तर ते या कुटुंबांचं जी हेळसांड होते तर ती हेळसांड थांबली पाहिजे. तर थोडंसं त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही एक त्या पाठीमागची भूमिका आहे. त्याचबरोबर आता आमच्या इथे काही मित्रांनी मागणी केली की बाबा हे दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे की या ठिकाणी पूर येतो, पाणी येतं, मग येथील काही कातकरी समाजाची लोकं आहेत, काही डोंबारी समाजाची लोकं आहेत, काही गारुडी समाजाची लोकं आहेत, असे इतर मागासवर्गीय काही लोकं आहेत या ठिकाणी. तर यांचं काही दिव्यांग लोकं आहेत या ठिकाणी, काही लोकांना बोलता येत नाही आहे, तर त्या लोकांची देखील इथं फार मोठी गैरसोय होत आहे ॲक्च्युली.
तर हे सगळं टाळण्यासाठी या ठिकाणी तातडीने इथं संरक्षण भिंत बांधणं आवश्यक आहे. अत्यंत म्हणजे अतिशय प्राधान्यक्रमाने ते पहिली संरक्षण भिंत बांधली पाहिजे, हा एक विषय आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आमच्या इथे संपूर्ण मित्रपरिवाराने नीरा नदी घाट हा एक विषय आम्ही घेतलेला आहे. या ठिकाणी तो जर झाला तर त्या ठिकाणी या ठिकाणचे हे जे लोक संपूर्ण इथे राहत आहेत ते ह्यांना देखील त्या ठिकाणी काही रोजगार मिळणार आहे. त्या ठिकाणी काही त्यांचे गाडे चालू होतील, भेळचे विक्री व्यवसाय चालू होतील, वडापावचे गाडे चालू होतील, काही लोक त्या ठिकाणी स्वच्छता करतील, तर त्यांना अप्रत्यक्ष रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच या ठिकाणी पर्यटन देखील वाढणार आहे. तर अशा पद्धतीचं तो एक विषय महत्त्वाचा आहे. तर ते देखील आम्ही थोडंसं एक लक्ष वेधतो. याबाबत माननीय माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडं आम्ही पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यावरती त्यांचे शेरे मिळालेले आहेत. साधारणतः तो एक 50 कोटीचा घाटाचा प्रपोजल आहे. तर त्याचे नकाशे, शासकीय नकाशे वगैरे सल्लागारांनी काढलेले आहेत, तर ते सगळे सबमिट केलेले आहेत. तर साधारणतः ती फाईल आता जलसंधारण विभाग म्हणजे जलसंपदा या विभागाकडे ते मंजुरीसाठी आहे. तर आता बघूया साधारणतः त्याच्या पुढचे वाटचाल कशी होते. त्याचबरोबर या ठिकाणी जे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष आहेत प्रमोद काकडे यांनी देखील माननीय पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे देखील अतिशय चांगल्या पद्धतीने पाठपुरावा केलेला आहे. तर ते देखील पाठपुरावा करतायत निधी मिळण्यासाठी, तो देखील प्रश्न चालू आहे. त्याचबरोबर एक साधारणतः 2 कोटीचा तातडीचा एक निधी म्हणून माननीय आपले ग्रामविकास मंत्री व पर्यटन मंत्री आपले महाजन साहेब, गिरीशजी महाजन साहेब यांच्याकडे देखील भेटून त्यांचा एक शेरा आम्ही एन्डोर्समेंट घेतलेली आहे. तर ते देखील आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. तर ते झालं तर त्यामध्ये साधारणतः एक आत्ता जे पाठीमागं दिसतंय दत्तघाटाच्या बरोबर ऑपोजिट साईडला एक त्या ठिकाणी मोठं ग्राउंड तयार होऊ शकतं नदीपात्रामध्येच, ग्रास त्या ठिकाणी नॅचरली आहे. तर ते ज्यावेळेला पूर्ण असेल त्यावेळेला त्या ठिकाणी मुलं खेळू शकतात. त्यासोबतच संरक्षण भिंत अशा पद्धतीचं एक प्रपोजल एक 2 कोटीचं आपण दिलेलं आहे. तर तो एक विषय या ठिकाणी आहे. तर असं साधारणतः एक सगळ्या लोकांची बाबा या ठिकाणची अशी मागणी आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि पाणी वाढत आहे, इथल्या लोकांनाही आम्ही विनंती करतोय की बाबा थोडंसं अलर्ट राहावा सगळ्यांनी, अशी भूमिका आहे.
आज आपण नीरा नदी कडेला आहोत. गेल्या 2 वर्षापासून ही निरामाई वाहत नव्हती. मागच्या वर्षामध्ये दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे नदीला दरवर्षी येणारा पूर आला नव्हता, पण आज पहिल्यांदाच ही निरामाई दुथडीवरून वाहत आहे. साधारणतः आमचे मित्र योगेंद्र माने यांनी सांगितले की 50 ते 55 हजार क्युसेसने प्रतिसेकंद वेगाने पाणी नीरा नदी पात्रात येत आहे. आपण पाहू शकता की माझ्या वार्डातील जी काही डोंबारी गारुडी समाजाची लोकवस्ती आहे ही 40 ते 45 वर्षापासून ह्या वार्डामध्ये स्थायिक आहेत. मागील 2021मध्ये रेल्वे प्रशासनाने पुणे मिरज महामार्गाच्या लोहमार्गाच्या रुंदीकरणामध्ये ह्या वस्तीला अतिक्रमण दाखवून हे वस्तीमध्ये असणारी शासकीय घरकुल पाडली गेली. त्यावेळेस तत्कालीन सदस्य असतील किंवा आमचे सर्वच ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच असतील, कागदपत्राची पूर्तता नसल्यामुळं रेल्वे प्रशासनाला कोणत्याही कारवाईला अडथळा करता आला नाही. गेले 2 वर्षापासून आम्ही प्रत्येकजण ह्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. माझे सहकारी अनिल अण्णा असतील, ग्रामपंचायत सदस्य राधाताई माने असतील आणि आमचे निरेचे सरपंच उपसरपंच यांनी गेल्याच आठवड्यामध्ये रेल्वे प्रशासनाला पत्र एक दिलेलं आहे की गट नंबर 34 अ, 35 अ, 36 आणि 60 अ ब ह्या क्षेत्रामध्ये गावच्या हद्दीतील शेतकरी असतील, लगतचे कब्जेदार असतील, ह्यांच्या जमिनी आहेत, तर रेल्वेने आपली मोजणी करून घ्यावी. पण रेल्वेची दंडेलशाही अजूनही चालू आहे. दर 15 ते 20 दिवसांनी रेल्वे प्रशासनाचा अधिकारी येतो आणि ह्या परिसरात येऊन लोकांना सांगतो की ही आमची जागा आहे. तेव्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून विनंती करतो आणि इशाराही देतो की आपण आपली हद्द निश्चिती जी कर सांगता आहात तो फक्त एका नकाशावर आहे. आमच्याकडे ह्या गावच्या 7-12 उतारे असतील, 8 आहेत, फेरफार आहेत. ही जी जागा आपण उभी राहिलेलो आहे इथे प्रस्तावित नीरा नदीचा महादेव घाट आहे आणि इथूनच पुढे गट नंबर 9 आणि 10 आहे 34 अ मधला नीरा शिक्षण समितीची जागा आणि गावची सीमा हद्द ही ह्याच बांधाला लागून आहे. तर आमची रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की समोरासमोर आपण टेबलवरती बसावं. गावची जी कागदपत्रं आहेत तीही सरकारी दप्तरी आहेत. तुमचंच एक कागद आहे तो सरकारी दप्तरी आणि आमचे कागद एवढे 15 ते 20 कागद हे खोटे आहेत, असं चुकीचं आहे. तर माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की माझ्या परिसरातील माझे डोंबारी गारुडे समाजाची लोकं आहेत, कातकरी समाजाची लोकं आहेत, ह्या लोकांना जे 2 वर्षापासून घरकुलापासून बेघर झालेले आहेत, ह्या लोकांना तातडीने शासनाने घरकुल योजनेसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आणि ग्रामपंचायतच्या सर्व आमच्या पदाधिकारी आणि सरपंच उपसरपंच सहकाऱ्यांना विनंती आहे की नीरा शिक्षण समिती असेल आणि गट नंबर 34, 35, 36 आणि 60च्या सीमा हद्दी कमीत कमी आपल्या गावच्या हद्दी मोजून घ्याव्यात. कारण रेल्वे प्रशासन सातारा जिल्ह्यातील सीमा हद्द बघितली आणि पुणे जिल्ह्यातील सीमा हद्द बघितली तर त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात तफावत आहे. गरिबांसाठी कमी लोक उभी राहत आहेत. तर माझी सर्व निरा शहरातील निरा शिवतक्रार गावातील ग्रामस्थांना विनंती आहे की श्रीमंतासाठी सगळी धावून येतात, पण गरिबांसाठी धावून या. कारण का दरवर्षी ह्या नदीला पूर येतो, पाणी येतं. प्रशासन फक्त सुरक्षेच्या कारणास्तव इथल्या लोकांना स्थलांतर जिल्हा परिषद मराठी शाळेत पूर्वी करत होतं, ती शाळा अद्याप अपूर्ण आहे. आणि आज रात्री किंवा उद्या भविष्यात ह्या नदीला पुराचा पाणी वाढलं तर पर्यायी व्यवस्था या लोकांना तात्पुरत्या स्वरूपाची करावं लागेल. तर माझं सरपंच, उपसरपंच आणि तहसीलदार आणि कलेक्टर साहेबांना विनंती आहे की फक्त नावालाच आपण वरून आदेश सोडू नका की नागरिकांनी काळजी घ्यायची, काळजी घ्या, पाण्यामध्ये उतरू नका. पण आपलीही जबाबदारी आहे की ह्या नागरिकांची अन्नाची अन्नधान्याची सोय शासनाने करावी. माझे मित्र योगेंद्र माने असतील, सचिन मोरे असतील, प्रमोद उगाडे असतील, अमोलजी साबळे असतील, भारत गायकवाड असतील आणि इथले राहुल काळे, शेखर काळे आणि बरेचसेच, प्रत्येकाची नावं घेऊ शकत नाहीत. हे प्रत्येकालाही माझी विनंती आहे की आपण इथं राहत आहात, जर नदीच्या पात्रामध्ये पाण्याची पातळीत वाढ होत चालली तर आपण स्वतः पुढाकार घेऊन आम्हाला तर कळवाच, पण ही लोकं स्थलांतरित एकतर नवीन जी मराठी शाळा आहे तिथं तात्पुरतं स्थलांतरित करण्यात यावं, कुणीही नदीपात्रात उतरू नये. अण्णा मानेंनी सांगितल्याप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ह्या ठिकाणी माऊलींचा निराशाही स्नान सोहळा पार पडत असतो. ह्या ठिकाणी नीरा नदी महादेव घाटा प्रस्तावित घाटामध्ये ड्रेनेज लाईन आणि पूर्ण नदीपात्राला भिंत संरक्षण भिंत बांधण्यात येणार आहे. आम्ही दोघंही, अनिल अण्णा असतील, अण्णा माने असतील, मी असेल किंवा इतर आमचे जे सदस्य आहेत, सरपंच, उपसरपंच, प्रत्येकजण आपापल्या परीने हा घाट विकसित करण्यासाठी पाठपुरावा करतोय. माझे मित्र सहकारी आमचे नेते कल्याणजी जेधे यांनाही विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आपण सरळ हाताने घाटाला विरोध न करता आपली जर जागा असेल तर आपण त्या घाटाच्या कडेला गाळे बांधा, तिथं रोजगार लोकांना उपलब्ध होतील. पण चुकीची माहिती देऊन दोन्ही दत्तघाटाच्या समोरचा घाट हा स्मशानभूमीमध्ये करण्यास भाग पाडू नका, कारण का गावच्या वैभवामध्ये एक मोठी भर पडणार आहे. नीरा शहर हे पर्यटनाच्या दृष्टीने आणि उत्पन्नाच्या दृष्टीने इथल्या नागरिकांना अण्णा मानेंनी सांगितलं तसं उत्पन्नाचा एक स्रोत तयार होईल. गावाच्या हितासाठी सगळ्यांनी एकत्र यावं आणि हा प्रस्तावित नीरा नदीचा महादेव घाट आहे, ह्या घाटाला आता शासकीय जो फंड आहे त्या फंड मंजुरीसाठी प्रतीक्षेत आहे. ह्या घाटाला कुठल्याही प्रकारचा कोणीही राजकीय विरोध करू नका. हा घाट जो बांधला जाईल हा गावच्या हितासाठी असेल आणि ह्याचं श्रेय कुणालाच नसेल. आम्हीही तुमच्यासारखी नीरा शहरातील नीरा शिवतक्रार गावातील सदस्य आहे, नागरिक आहोत. आम्ही आमच्या गावाच्या विकासासाठी पाठपुरावा करतोय. विकासामध्ये कुठेही आडकाठी करू नका. उलट तुम्ही तुमच्या क्षेत्रातली जागा दिली तर आयुष्यभर ह्या नीरा शहरातील लोक आपलं नाव काढतील. विकासाला कुठेही आडवा येऊ नका ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. आणि शेवटचं सांगतो की नदीपात्रामध्ये कुठल्याही प्रकारे कुणीही जाऊ नका, कारण का गुंजवणी, भाटघर, नीरा देवधर आणि वीर आत्ता 85%पेक्षा जास्त आहे. 3 दिवस झाला आपल्या नीरा शहरामध्ये पाऊस धोधो बरसतोय. आता 1 तासाची विश्रांती घेऊन आता सुरुवात केलेली आहे. तर प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. प्रशासन तर सतर्कतेचा इशारा दिला आहे. प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे की नदीपात्रात कुणीही जाऊ नये. धन्यवाद.
मराठी रोखठोक न्यूज चॅनलने वारंवार लोकहिताच्या आणि गरजेच्या बातम्या आत्तापर्यंत हे न्यूज चॅनल दाखवत आलेलं आहे. अशा माझ्या न्यूज चॅनलचे माझे मित्र सहकारी सुभाषजी जेधे, त्यांचे आणखी काही टीम असेल, शोकतभाई असतील, त्यांना धन्यवाद देतो आणि आपण अशाच चांगल्या प्रकारच्या सत्य बातम्या दाखवत जाव्यात अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
हो.